आताच्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र राज्याची झोप उडवणारी सर्वात मोठी धक्कादायक बातमी, बिग ब्रेकिंग न्यूज. पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. चक्रीवादळ व गारपीटसह राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी. कोणकोणत्या जिल्ह्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे या संदर्भात खास रिपोर्ट.
राज्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पुढील अठ्ठेचाळीस तास धोक्याचा इशारा असल्याचं हवामान खात्यानं जाहीर केलंय. खास करून कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात अतिवृष्टीचा इशारा भारतीय हवामान खात्यानं म्हणजेच I am डीनं दिलेला आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार ते मुसळधार पाऊस पडू शकतो असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. खास करून पालघर, रायगड, नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापुरात पुढच्या अठ्ठेचाळीस तासांसाठी पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे इथं मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. जवळपास शंभर मिलीमीटर पाऊस या काळात पडू शकतो असा अंदाज आहे. पुढील दोन दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील तुरळक भागात अतिवृष्टीचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिलाय, त्याचबद्दलची ही बातमी. तर विदर्भ आणि मराठवाड्यातही जोरदार ते मुसळधार सरींची शक्यता आहे. यापैकी पालघर, रायगड, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट पुढच्या अठ्ठेचाळीस तासांसाठी देण्यात आलाय. तर धुळे, जळगाव, नगर, औरंगाबाद, जालना, बुलडाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा तसंच गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पुण्यासह पिंपरी चिंचवडमधील शाळाही उद्या बंद राहणार आहेत. अतिवृष्टीची शक्यता लक्षात घेऊन प्रशासनानं हा निर्णय घेतलाय.
आणि राज्यात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, नाशिक, कोल्हापूरला अतिवृष्टीचा इशारा आता दिलेला आहे. मुंबईत आजपासून सहा दिवस समुद्रात उंचच उंच लाटा देखील उसळणार आहेत. भरतीच्या वेळी या उंचच उंच लाटा उसळतील. किनारपट्टीला साडेचार मीटर उंचीच्या लाटांचा तडाखा बसणार आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाची यंत्रणा आता सज्ज आहे.
आज कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि नाशिकमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय.
आताच्या क्षणाची सर्वात मोठी धक्कादायक बातमी. राज्यातील विविध जिल्ह्यांना पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी हवामान विभागाने धोक्याचा इशारा दिलेला आहे. राज्यात ढगफुटी होऊन गारपीट पडणार आहे. आताच्या क्षणाची मोठी बातमी. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनवर क्लिक करा आणि व्हिडिओला शेअर करण्यास विसरू नका, जेणेकरून सर्वांपर्यंत माहिती पोहोचेल.